हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Peak. पीकचा अर्थ पर्वताचे शिखर, पर्वताग्र, पर्वताचे टोच, सर्वोच्च बिंदू, चरमसीमा, दाढीचे टोक, कमाल, सर्वात जास्त, जास्तीत जास्त कामाचे किंवा गर्दीचे, किंमत इत्यादी सर्वोच्च शिखर गाठणे किंवा चरमसीमा गाठणे होते. पीकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, It is difficult to get train tickets during the peak season. दुसरा वाक्य आहे, He is at the peak of his career. तिसरा वाक्य आहे, The mountain peak is covered with snow. चौथा वाक्य आहे, The crisis was now at its peak. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.